ती म्हणते की तू अचानक छान आहे ना रंग. जसं तिने विचारलं तसं दोन्ही भावांना माहिती आहे काय गंमत आहे. मग दोन्ही भाऊ म्हणतात असणारच, एकत्र म्हणतात असणारच. ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना परंतु. मग ती म्हणते की तुमची हिंमत, तुम्ही तोपर्यंत मागेच बघाल, हिंमत कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची. ती साडी दाखवली, ती निघून गेली, ताट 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 निघून गेली. हा, तिथे मध्ये असं तुम्ही थोडी गंमतच करा, बापरे कोण होती ग ती. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही म्हणणार मग कोण होती ग ती. ह्या सॉफ्ट बोलतात, तुमचा कॅरेक्टर थोडंसं जरा तिखट आहे. तर मी कोण होती म्हटल्यानंतर ना तुम्ही ज्या घरात जाईल ना त्या घराचं काही खरं नाही बाई.
ज्या घरात जाईल ना त्याचं काही खरं नाही.
म्हणजे तुम्हाला काय ते मजाच बघायची आहे त्या घरातली.
तर आपण समजून घ्यायचं. आपला माणूस म्हटलं की भांडायला मजा लागणारच ना, खरं की नाही?
खरं की नाही वरती सगळे रिॲक्ट करतात. तुम्ही कसं आहे ना ह्याच्यामध्ये
हा म्हणतोय डेंजर वाटतं, तरी पण मी त्याला म्हणते की नाही, ती सुधारणा झाली पाहिजे.
सगळे डायलॉग कसे ना एकाला एक ऍक्शन.
हो ना, अजून दाखवता का?
Mood 1 2 3 गप्पा अँड ऍक्शन.
अरे वा, हा रंग छान आहे नी?
Cut. Action.
ए, हा रंग किती छान आहे नी?
Cut. अजून पुढे जायचंय का? हा, हे बघ, हे पाहिजे. करेक्ट. हे असं. मग असं ऍक्च्युली हा थोडासा मागे. ऍज it is picture. आजो आजो ते टाईट झालं. बस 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 बस.
तुमच्याच बायकोसाठी बघते मी.
म्हटल्यानंतर तू त्यांना दाखव मॅडम एकट्यासाठी. हा, तुमच्यासाठी म्हटल्यानंतर तू टर्न कर. तुम्ही तोपर्यंत रिॲक्ट करा काय फक्त. आणि तू टर्न केला बघितलं आणि जोरात ओरडशील वरती बघ, how dare you, जोरात ओरडलं आणि बघितल्यानंतर तू एक वन काउंट घे आणि मग तोंडावर फेक. तोंडावर फेक, तुमच्या तोंडावर आलं ना. Ready, rehearsal, rehearsal take 1 2 3, roll camera and mood, गप्पा टप्पा झाल्यात अँड ऍक्शन.
अय्या, हा रंग छान आहे नी?
ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना?
दर शोधू.
ए, तुझ्या
How dare you!
बापरे, कोण होती ती? ज्या घरात जाईल ना त्या घराचं काही खरं नाही.
वहिनी, अशी डेंजर बायको शोधू नका मला.
सौमित्र भाऊजी.
rehearsal होती पण ते आता गंमत करताना आपण काय करू ते ना
असणारच.
असणार तुम्ही ना अगदी सिंग सॉंग पाहिजे असणार.
Yes yes.
वगैरे ते सगळं.
तुमच्याच बायकोसाठी घेतली.
माझ्या लग्नापूर्वी आधी सौमित्र दादाची बायको.
हे महत्वाचं आहे, लक्षात ठेव.
होय होय. बरं, साडीचं काय ठरलं?
स्पॉट दादा.
मध्ये मध्ये डॉट हो हो हो.
ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
तो फील आहे.
काय बघून घेतलं.
रोलिंग रोलिंग मस्ती 1 2 3 and action and action.
पण साडी आहे तुझ्या नाही कशी.
अय्या, हा रंग छान आहे नी? हो ग.
असणारच.
हा रंग सुंदर आहे नी?
असणारच. ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे.
लग्नापूर्वीच? अहो, वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको बघा.
जानकी, अगदी तुझ्यासारखी समजूतदार.
बाजूला ठेवूया.
How dare you! तुमची हिंमतच कशी झाली?
वहिनी, अशी डेंजर बायको शोधू नका माझ्यासाठी.
हा.
सौमित्र भाऊजी, चांगलं घर आणि चांगला सहवास मिळाला ना तर माणसं सुधारतात.
आणि नाही सुधारली तर?
मग आपला माणूस म्हणून आपणच समजून घ्यायचं.
ॲक्शन.
येण्यासारखा आहे रंग.
अय्या, हे सुंदर रंग आहे नाही?
ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे मी.
लग्नापूर्वीच? अहो, वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
जानकी, अगदी.
How dare you! तुमची हिंमतच कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची?
बापरे, कोण होती कोणती? ज्या घरात जाईल ना त्यांचं काही खरं नाही. हा.
ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
काय रे तुम्ही दोघं?
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे.
लग्नापूर्वीच? अहो, वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
जानकी, अगदी तुझ्यासारखी समजूतदार शोध हं.
अरे मी तिकडे बघितलं की साडी वेगळी आहे, त्याच्यामुळे मी कन्फ्युज झाले.
प्लेबॅक ग्रीन होती ना?
हे कोणी आहे का इथे ड्रेस?
मी त्यात बा, हा रंग किती छान आहे.
ॲक्शन.
हो, असणारच. ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
काय रे तुम्ही दोघं?
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे मी.
लग्नापूर्वीच? अहो, वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
3 ॲक्शन.
अय्या, रंग छान आहे नी?
हो.
असणारच. अगं, ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
तुम्ही दोघं ना.
तुमच्यासाठीच तुमच्या बायकोसाठी घेणार आहे मी.
लग्न अगोदरच?
छान आहे ना हा रंग?
असणारच. अगं, ते ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना, म्हणून बोललो.
काय रे तुम्ही दोघं?
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे मी हा.
लग्न आधीच? अहो, वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
जानकी, अगदी तुझ्यासारखी समजूतदार शोधायची हा.
हो.
मला घ्या साडी.
How dare you! तुमची हिंमत कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस द्यायची?
बापरे, कोण होती कोणती?
ज्या घरात जाईल ना त्यांचं काही खरं नाही.
आजी.
वहिनी, अशी डेंजर बायको बघू नका माझ्यासाठी.
हो.
सौमित्र भाऊजी, चांगलं घर, चांगला सहवास लाभला की माणसं बदलतात.
असणारच. अगं, ऋषिकेश दादाचा फेवरेट रंग आहे ना, म्हणून बोललो.
काय रे तुम्ही दोघं?
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे मी.
लग्न आधीच? अहो, वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
हो.
जानकी, अगदी तुझ्यासारखी समजूतदार पाहिजे हा.
हो आई. How dare you! तुमची हिंमतच कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची?
बापरे, कोण होती कोणती?
ज्या घरात जाईल ना त्यांचं काही खरं नाही.
का माझ्यासाठी?
सौमित्र भाऊजी, चांगलं घर, चांगला सहवास लाभला की माणसं बदलतात.
आणि नाही बदलली तर?
तर आपलंच माणूस म्हणून आपणच समजून घ्यायचं. शेवटी घर म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणारच नाही का?
कळलं ना?
हो.
लक्षात असू दे.
हो.
कट. मस्त.
आईचं वाक्य झालं, तुझ्यासारखीच बायको शोध.
How dare you! तुझी हिंमतच कशी झाली मला हा डिफेक्टिव्ह पीस दाखवायची? काय छान रंग आहे हा.
असणारच.
असणारच.
हा, ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना म्हणून.
हम्म.
पण होती कोणती? ज्या घरात जाईल ना त्यांचं काही खरं नाही.
वहिनी, अशी डेंजर बायको शोधू नका माझ्यासाठी.
सौमित्र भाऊ.
असणारच.
असणारच. ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना.
हो, बाबाचा फेवरेट.
तुमच्या.
And 3, 2, 1 and action.
हा रंग कसा वाटतोय?
मस्त आहे, घेऊया का?
हो.
वा, काय छान रंग आहे नाही?
असणारच.
असणारच. ऋषिकेश दादाचा फेवरेट रंग आहे ना.
हो, बाबाचा फेवरेट.
तुमच्याच बायकोसाठी घेणार आहे मी. ऐका.
आधी बोलते कळलं ना?
हो.
Cut.
लक्षात असू दे.
Done.
हो.
नाही.
रोलिंग.
तू अशी वरती आलीस तरी चालेल सासूबाईच्या.
हो हो.
And 1, 2, 3 and action.
Janaki, अगदी तुझ्यासारखीच शोधा.
How dare you! तुमची हिंमतच कशी झाली? Sorry sir.
2, 3 and action.
Janaki, अगदी तुझ्यासारखी समजूतदार शोधा.
Cut, cut, cut. Okay, okay.
त्या रिएक्शनची थोडीशी अजून लेंथ वाढवायची का की?
Sundar. Rolling and action.
How dare you! How dare you!
अहो मॅडम.
तुमची हिंमतच कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची?
मॅडम ऐका.
How dare you!
अहो मॅडम.
तुमची हिंमतच कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची?
मॅडम.